लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक काकू आहेत ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहे.
जे
तर तुम्हा दोघींनाही माझा सप्रेम जयगुरु. अं, सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
रेखा गजाननराव काळे,
कुठलं आहे मूळ?
राहणार बाभळी, दर्यापूर तालुका.
दर्या. तुमचं सांगा.
शुभांगी राजेश वाकोडे, बाभळी राहणार.
अच्छा, दोघी बाभळीच्याच आहे. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचा तुम्हाला कसा काय व्यासंग लागला आणि तुम्हाला काय काय अनुभव आले हे सांगा.
आम्हाला सर्वप्रथम आमच्या सासू सासरे यांना लहानुजी महाराज जिवंतपणे दर्शन झालेले होते.
हो.
त्या त्यांनी ज्या सांगितलेल्या ज्या आमच्या मनात रुजलेलं होतं तर त्यामुळे आम्हाला सुद्धा त्याची गोडी लागली.
हो.
आणि माझासुद्धा एक सास म्हणजे साक्षात अनुभव आहे इथला.
हो, सांगा ना.
सहा वाज सकाळी सहा वाजले होते, आमचा त्या दिवशी अभिषेक होता इथं.
हो.
किती वर्षाचा आहे म्हणता?
मंदार वीस वर्षाचं.
वीस वर्षा अगोदरची गोष्ट.
अच्छा, सांगा.
तर आम्ही त्याला यांच्या मुलाला पाळण्यात घालायला आणलं होतं इथं.
बरं.
तर त्यावेळेस आमच्या इथं आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या.
हो.
नंतर आमचे मामसासरे होते ते खूप लहानुजी महाराजला हे करत मानत होते.
मानत.
तर मग त्यांची आंघोळ राहिली होती. तर मग आम्ही दोघी ननद आणि मी, वहिनी समजा माझी ननद होती माझ्यासोबत इथं.
हो. हो.
तेव्हा एक बाथ हे होतं, बाथरूम होते इकडे, आणि अशी खोली दिली होती आम्हाला बाजूची.
बरं. हो.
एका खोलीला लॉक होतं.
बरं.
तर त्या मी इथून अशी आम्ही असं निघालो की आपल्या आप्पाजीची आंघोळ राहिली, आंघोळ राहिली म्हणून.
हो.
तर मग आम्ही असं चाललो दोघीजणी. मी त्यांना सांगत होती की आप्पाजीची आंघोळ राहिली म्हणतात, आप्पाजी ते का तिथं उभे आहे. त्या खोलीला एवढं मोठं लॉक होतं.
हो.
तर तिथं एक आरसा दिसत होता.
बरं.
त्या आरशामध्ये मला असं ते आप्पाजी तोंड तिकडे करताना उभे होते.
हो.
तर मग मी म्हटलं हा असा कसा आरसा आहे म्हटलं. त्या आरशात म्हटलं असं जर पाहते तर मला म्हटलं तोंड दिसायला पाहिजे होतं म्हटलं.
हो, उलट दिसायला पाहिजे चित्र.
हां, तर म्हटलं हे म्हटलं कसं म्हटलं पाठच दिसून राहिली म्हटलं, वरही पाठ दिसून राहिली, खाली पण पाठ दिसून राहिली म्हटलं. चला म्हटलं आपण तो आरसा पाहायला जाऊ म्हटलं बाई म्हटलं. तर आम्ही त्या रूमपर्यंत गेलो. त्या रूमला एवढं मोठं लॉक होतं लागलेलं.
लॉक होतं लागलं.
सकाळी सहा वाजताचं दृष्टांत हे माझं.
हा प्रत्यक्ष साक्षात्कार घडला आहे तुम्हाला.
हां, तर माझ्या डोळ्याला इतक्या धारा लागल्या होत्या की ते दिवसभरात ते बंदही होत नव्हत्या.
हा एक साक्षात्कार घडला.
आणि आमचे म्हातारे सासरे जेव्हा येत होते ना, सर्वात पहिलं त्यांना मित्र मिळाले त्यांचे. तर म्हणे लहानुजी महाराजचे त्यांनी त्यांना अनुभव सांगितले की मला असं असं घडते म्हणून.
हो.
तर म्हणे मी येतो म्हणे तुमच्यासोबत, तुम्ही इतके साक्षात त्यांचे म्हणे दर्शन सांगता, तर मग म्हणे मला पण यायचं आहे तुमच्यासोबत. तर मग त्यांनी म्हटलं की मी म्हणे हार घेतो म्हणे.
हं.
तर आमचे सासरे म्हणत होते त्यांना, ते म्हणे हार वगैरे काही घालत नाही म्हणे लहानुजी महाराज, हार हार वगैरे घालत नाही म्हणे.
हं. हो, हार घालत. बरोबर.
तर मग आमचे सासरे आणि त्यांचे मित्र इथं आल्यानंतर ते म्हणत होते की लहान्या म्हणे हार नाही घालत म्हणे, तू कशाला आणला म्हणे. ते त्यांच्या मित्राचा झाला.
हो.
आणि यांचे सासरे म्हणजे माझे माम सासरे, तर त्यांनी एक वेळ आमच्या सासऱ्यांनी त्यांना म्हटलं तू म्हणे एवढं करतं म्हणे देवाचं, तर लहानुजी महाराजचं दर्शन घेऊन ये म्हणे.
हो.
तर मग त्यांनी एक धोतर घेतलं, ते धोतर घेऊन दर्यापूरवरून निघाले, आले इथं.
बरं.
तर म्हणे आपलं म्हणे स्वतः म्हणे एक धोतर घालून म्हणे घालतं म्हणे, आणि लहान्याची कशाला आशा करतं म्हणे, जाय म्हणे घाल म्हणे तूच म्हणे ते धोतर म्हणे. तेव्हापासून
परिस्थिती ओळखली समजा.
हां तर तेव्हापासून त्यांनी त्यांच्या घरी स्वप्नात येऊन इतके दृष्टांत दिले की तू आता हे वावर घे, आता हे वावर लागून न कर, हे लागून न केल्यानंतर हे तू आता विकत घे.
हो.
इथपर्यंत की त्यांची जे परिस्थिती होती, आज त्यांच्या घरी तेरा चौदा एकर शेती वगैरे आहे, आठ नऊ मुली आहे त्यांना, सर्व लहानुजी महाराजचे भक्त आहेत मुली सगळे, जे देणगे टीचर आहेत सगळे, सर्व्हिसवर आहेत, जवळी सगळे, मोठी फॅमिली आहे.
असं.
या त्यांच्या सूनबाई आहे.
हो का?
हो, माझ्या सासऱ्यांना म्हणजे ते असं सांगायचे की ब उद्या मुलीचं लग्न आहे तर हा मुलगा येणार आहे, इकडे तिकडे जाऊ नको.
हां, इकडे तिकडे जाऊ नको इथं.
स्वप्न दृष्टांत.
स्वप्न दृष्टांत म्हणजे पुढच्या वर्षी म्हणजे यावर्षी तुम्हाला पीक काय पेरायचं आहे
हा, स्वप्नात दृष्टांत,
हो.
तर ते त्यापासनं ते सांगायचे की हां हां.
इथून स्वप्नात येऊन सांगायचं.
स्वप्नात येऊन सांगत होते पूर्ण दृष्टांत.
अजूनही साक्षात्कार घडतो आहे
हो.
हा,
बाबांचा.
आणि त्यांनी मरेपर्यंत म्हणा इथली सेवाच केली ना. आता त्यांच्या मागोमाग आम्ही आमचं सगळं कुटुंबच आहे.
हो, सगळेजण.
हां, माझ्या मोठ्या जाऊ आहे ह्या.
सर्व कुटुंब आहे आमचं.
तुम्ही काल आल्या का मग इथे की आज आल्या?
नाही, आजच आलो आम्ही.
आम्ही आज आलो, आमची घरी कार्यक्रम करतो.
अच्छा.
आमच्या घरी दोनदा म्हणजे एक रक्षाबंधनला आणि एक हा जयंतीचा, हे दोन्ही आमच्या घरी कार्यक्रम असतात अभिषेकाचे.
हो, जयंतीचा. हो, म्हणून तुम्ही मग आज दुसऱ्या दिवशी येता इथे दर्शनाला.
हां हां. त्या दिवशी आमच्याच घरी अभिषेक असतो.
हो हो. तर आज तुम्ही
खूप उदाहरणं आहेत आमच्या घरचे, साक्षात असे जिवंतपणीचे घडलेले.
आणखी कोणत्या आठवत असेल तर?
आमच्या सासूबाई सर्वात पहिले त्यांचं पोट दुखत होतं घरी, तर मग त्या अशा सकाळी गहू वगैरे होते घरी, तर ते आमच्या सासरे म्हणे मी विकतो म्हणे, ते पैसे घेऊन म्हणे तू दवाखान्यात अमरावतीला जा म्हणे.
बरं.
तर त्यांना झोप लागली सकाळी सकाळी, तर म्हणे पोट दुखून राहिलं का म्हणे.
हो.
एक म्हातारे आले म्हणे पोट दुखून राहिलं का म्हणे, तर म्हणे हो म्हणे. तर फुकटचा डॉक्टर पाहिजे म्हणे, आहे ना म्हणे, म्हणजे गहू विकायचे विकत होते ना घरचे, तर म्हणून म्हणे फुकटचा डॉक्टर पाहिजे नाही का म्हणे, तर ये ना म्हणे वर्धेच्या इकडे.
हो, हो, हो. हं.
तर त्यांनी त्यांच्या पोथ्या वगैरे अशा नेमाच्या होत्या त्या पण तर त्यांनी त्यांच्या पोथ्या वगैरे घेतल्या आणि यांची एक लहान ननद आणि माझ्या सासूबाई ह्या दोघी म्हणजे आतोभाषा ह्या दोघीजणी निघाल्या, अमरावतीला आल्या, अमरावतीवरून इकडे आल्या, दोघीच जणी आल्या सर्वात पहिले. तर त्यावेळेस महाराज नव्हते इथं. कोणाचा वाडा आहे तो,
कडू पाटलाचा,
आणखी कोणाचा, हां कडूचा वाडा.
कडूचा वाडा.
तर तिथं येणार होते महाराज म्हणून हे तिथं थांबले. तिथंच त्यांनी म्हणजे त्यांची झोपाची व्यवस्था तिथंच होती तेव्हा. तर मग ते म्हणत होते आता यांनी यांच्या पोथ्या वगैरे काढल्या सर्व आटपल्यानंतर वाचत बसले. मग महाराज सकाळी दिव जेव्हा दर्शनासाठी जिथं लोकांची गर्दी जमली तेव्हा ते आले आंघोळ वगैरे सर्व करून. तर म्हणे रात्री आले म्हणे तुम्ही म्हणे आणि बडबड करत बसले म्हणे लेकाचे म्हणे इथं म्हणे महाराजले म्हणे लहान आले म्हणे झोपू पण नाही दिलं म्हणे रात्रभर म्हणे, सगळे बडबड करत बसले म्हणे इथं म्हणे. असे साक्षात म्हणजे असे हे आहेत त्यांचे.
बरेचसे सा अनुभव साक्षात्कार तुमच्या
हां
एक
फॅमिलीमध्ये घडलेले.
हां
एकदा माझे सासरे आणि त्यांचा मित्र म्हणजे ते म्हणे की चला म्हणे दर्शन करून येऊ म्हणे आपण म्हणे.
हो.
तर ते म्हणे चला म्हणे. तर मग दर्शन घ्यायला आले ते आणि इथे जवळपास थांबले आणि त्यांना मित्रांना म्हटलं की म्हणे आपण प्रसाद वगैरे नंतर घेऊ म्हणे, आधी एक काम करू म्हणे, महाराजांना लहानुजी महाराजांना भजे खूप आवडते म्हणे.
हम्म. हो.
तर ते त्यांचे मित्र म्हणे अरे तुझे मला लहानुजी महाराज भजे खाते का रे म्हणे.
हो.
तर म्हणे हो म्हणे. तर मग त्यांनी भजे वगैरे घेतले आणि इथे आले. तर ते जसे मंदिरात आले तर त्याच म्हणजे आ- आल्याबरोबरच त्यांनी त्यांच्या मित्राला म्हणे म्हटलं म्हणे की हो रे लहानू तर भजे खाते.
हम्म. अंतर्ज्ञानानं सर्व ओळखायचे बाबा आपल्या मनात काय चालू आहे.
हो हो.
आता सुद्धा प्रत्यक्षात असे अनुभव साक्षात्कार बरेचसे आहेत.
ब आहे.
जसे स्वप्नामध्ये येऊन सांगतात की हे शेत हे तुलाच घ्या लागते, मग पैसे जुळत नाही बा. कित्येक जणांचे असे अनुभव आता आपल्या या लहानुजी स्वानुभव मधून
हां
आमच्या माझ्या लहान मुलाला वगैरे आम्ही इथेच पाळण्यात घातलं, मंदिरातच घातलं.
पुढे येतात. तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले, आता आणखी एक संस्थांविषयी सांगतो मी थोडक्यात तुम्हाला. तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर लहानू भक्तांना नेहमी सांगत असतो आपण की इथे अलीकडेच एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकाम सुरू आहे. तर त्याकरता आपलं लहानू भक्तांचं एक काम आहे की फुल नाही फुलाची पाकळी त्या उपक्रमासाठी सुद्धा आपण तिथे दान दिलं पाहिजे बा. ज्या पद्धतीनं गोसेवा आहे, अन्नदान आहे, गुरुदक्षिणा आहे,
ते झालेले आहेत
आम्ही
ह्या ज्या योजना आहेत
आमचे.
हरवर्षी देतो.
त्यांना जसा आपण प्रतिसाद दिला त्याच पद्धतीचं एक प्रसादालय सुद्धा होणं एक गरजेचं आहे, जेणेकरून खूप सारे भक्त येतात. आता तुम्ही पाहताय गर्दी कशी, राहासाठी जागा अपुरी पडते.
हो हो.
सुसज्ज अशी जागा, नवनिर्माण कार्य एक स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे तो संस्थांचा, तर तो पूर्णत्वास येण्याकरता आपल्या सगळ्या लहान भक्तांच्या हातभाराची गरज आहे. तर त्याकरता आपण एक फुल नाही फुलाची पाकळी तिथे अर्पण करावी असं एक तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहान भक्तांना मी सांगू इच्छितो. तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले त्याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.